नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे मऊसूत असा साजूक तुपातला गोडाचा शिरा. मऊ लुसलुशीत असा साजूक तुपातला शिरा खायला सर्वांनाच आवडते, पण या शिऱ्याची टेस्ट आणखी द्विगुणित करण्यासाठी यामध्ये मी एक खास पदार्थ घातलेला आहे. त्यामुळे हा शिरा चवीला अगदी अप्रतिम होतो आणि असा मऊसूत लुसलुशीत असा साजूक तुपातला शिरा बनवण्यासाठी खास टिप्स देखील या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर एक कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये पाच मोठे चमचे साजूक तूप घालावे. आता हे तूप चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये काही ड्रायफ्रूट्सचे काप आणि मनुके घालावेत आणि अगदी मंद आचेवर हे सर्व साहित्य छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यावेत. अगदी अर्धा मिनिटातच हे सर्व साहित्य छान असे सोनेरी रंगावर परतले जाते. लगेचच हे एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत. पहा, अशा प्रकारे हे सर्व साहित्य काढून घ्यायचे आहे. आता याच तुपात एक वाटी बारीक रवा घालावा. तूप चांगले गरम असले आणि यामध्ये रवा घातला की रवा देखील छान फुलतो आणि शिरा अगदी मोकळा सळसळीत होतो. आता अगदी मंद आचेवर हा रवा देखील आपल्याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे. तर इथे मी दुसऱ्या गॅसवर रव्याच्या तिप्पट पाणी गरम करायला ठेवलेले आहे, म्हणजे तीन वाटी पाणी इथे मी गरम करायला ठेवलेले आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला कलत्याने एकसारखे हलवत हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे. आता यामध्ये एक खास जिन्नस घालायचा आहे, तो म्हणजे बेसन. तर साधारण हा रवा चाळीस टक्के भाजला की यामध्ये एक चमचा बेसन घालावे आणि हे देखील या रव्यासोबत तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. यामुळे शिरा अगदी मऊ लुसलुशीत तर होतोच, शिवाय याला रंग देखील अगदी सुरेख येतो आणि चवीला देखील हा शिरा अगदी अप्रतिम लागतो. पहा, अशा प्रकारे हा रवा छान असा सोनेरी रंगावर आला की त्याचा छान असा सुवास देखील येऊ लागतो. या स्टेजला हा रवा छान भाजला आहे असे समजावे. आता यामध्ये आपण अगोदरच जे पाणी गरम करायला ठेवले होते ते तीन वाटी गरम पाणी यामध्ये ओतावे. गरम पाणी या रव्यामध्ये ओतले की रवा देखील छान फुलतो. आता इथे आपण तीन वाटी पाणी गरम करायला ठेवले होते ते सर्व पाणी यामध्ये एकदमच ओतायचे आहे. जर आपण थोडे थोडे करून पाणी ओतले तर या शिऱ्यामध्ये गुठळ्या तयार होतात. पहा, अशा प्रकारे हे गरम पाणी ओतले की रवा देखील छान फुलतो आणि हा रवा लवकर शिजतो देखील. पहा, अशा प्रकारे गरम पाणी ओतल्यानंतर हा रवा छान असा कलत्याने एकसारखा करून घ्यायचा आहे. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे मध्यम आचेवर हा रवा छान असा शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये घातलेले सर्व पाणी देखील पूर्णपणे आटलेले आहे आणि कडेने थोडेसे तूप देखील सुटू लागलेले आहे. कलत्याने पुन्हा एकदा हे एकसारखे हलवून घ्यावे. पहा, अगदी मोकळा सळसळीत असा हा रवा छान शिजलेला आहे. आता याच स्टेजला आपल्याला यामध्ये एक वाटी साखर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे.
एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हा शिरा छान असा शिजलेला आहे. जर आपण अगोदरच या शिऱ्यामध्ये साखर घातली तर शिरा थोडासा चिकट होतो आणि रवा देखील पूर्णपणे फुलत नाही. पहा, आता साखर पूर्णपणे विरघळली की यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे दूध ओतायचे आहे. दूध ओतल्यामुळे या शिऱ्याला पांढरा शुभ्र असा रंग देखील येतो. इथे आपण शिरा बनवण्यासाठी पूर्णपणे पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्याऐवजी तुम्ही पूर्णपणे दूध किंवा निम्मे पाणी आणि निम्मे दूध याचा देखील वापर करू शकता. पहा, अशा प्रकारे आता शिरा पूर्णपणे छान शिजलेला आहे. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्सचे काप देखील यामध्ये घालावेत आणि पुन्हा एकदा कलत्याने हे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन मिनिटे हा शिरा पुन्हा एकदा छान असा वाफवून घ्यावा. म्हणजे साखर देखील पूर्णपणे या शिऱ्यामध्ये विरघळली जाते आणि शिरा देखील छान असा शिजला जातो. पहा, अशा प्रकारे इथे आपला मऊ लुसलुशीत असा साजूक तुपातील गोडाचा शिरा तयार झालेला आहे. असा हा साजूक तुपातील मऊ लुसलुशीत शिरा खाताना देखील वरून थोडेसे चमच्याभर साजूक तूप ओतायचे, म्हणजे तो चवीला देखील अगदी छान लागतो. रेसिपी आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.